आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला दर्यापूर येथील प्रसिद्ध Ekta multispeciality hospital and nursing home Daryapur, J D Patil Sangludkar स्मृती केंद्र दर्यापूर व श्रीमती कोकिळाबाई गावंडे महिला महाविद्यालय दर्यापूर यांच्या संयुक्त विद्यमाने एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना भव्य मोफत रोग निदान शिबिर व शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला माजी श्री बाळासाहेब हिंगणीकर, माजी आरोग्य सभापती, माजी कांचनमालाताई गावंडे, अध्यक्ष जिजामाता महिला मंडळ बनोसा, माजी कुलभूषण गावंडे, अध्यक्ष जे डी पाटील सांगळूदकर स्मृती केंद्र, माजी श्री डॉक्टर I S Pathan, संचालक एकता हॉस्पिटल दर्यापूर, माजी सागर देशमुख, अध्यक्ष युवक काँग्रेस, माजी गणेशभाऊ साखरे, पत्रकार गन्ना का फन्ना यूट्यूब फेम, विनोदभाऊ पवार, माजी गजानन पांडे, सी एच महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, माजी अंकिता चांडक डी सी, माजी कांचन भिसे, माजी Suraj Aware, doctor Devlal Athawale, doctor Dilip More, doctor Gajanan Herode, Haridas Akhare, Dinkarrao Deshmukh, Pradeep Deshmukh, sarpanch Gaukarnatai Ingale, Sukhakarrao Wankhede, Nizam Ahmad Khan, Ravi Pawar, माजी प्रशांत मोहोड, माजी रवी शिखरे, माजी Bhagwan Wankhede, doctor Imran Khan, doctor Faraz, doctor Nadeem, Imran Pathan, Ilyas Raja, Zameer Shaikh, Roshan Waghpanjar, Kashif Khan, Prathamesh Pawar प्रामुख्याने उपस्थित होते. या शिबिरामध्ये औषधी, रक्ताची तपासणी, ई सी जी तपासणी, बी पी तपासणी मोफत मिळाली. तसेच गरजू पेशंटला मोफत चष्मे मिळाले. या शिबिराला गावातील नागरिकांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. या शिबिराला पेशंटनी मोठा प्रतिसाद दिला. VARHAD MAZA NEWS, Ravi Navalkar, Daryapur.